नमस्कार मित्रांनो, तुम्हाला इथे एक छोटा व्हिडिओ बनवून टाकतोय मी की teamviewer आपल्याला डाउनलोड कसं करायचं ते. ठीक आहे, बघा फक्त की teamviewer सुरुवातीला तुम्ही गुगल लिहा, गुगल सर्च करता आपण. गुगलवर काय टाका, teamviewer टाका, टी ई ए एम, हां teamviewer अकरा असं टाका, teamviewer अकरा. आणि ही जी पहिली टॅब आहे teamviewer विंडोजवर आपल्याला डाउनलोड करायचं, कारण आपला पी सी विंडोजचा असतो. ठीक आहे, त्यानंतर इथे विंडोजवर क्लिक केलेलं आहे, इथे हे पुढे ते ऑपरेटिंग सिस्टीम आहे. तर विंडोजवर क्लिक केल्यानंतर आपण डाउनलोड teamviewer असं म्हणायचं. आणि बघा फक्त दहा एम बीची फाईल आहे, दहा पॉईंट तीन एम बीची ही फाईल सेव्ह करायची. सेव्ह झाल्यानंतर ते इन्स्टॉल करायची. मी सेव्ह करतो, झाली बघा सेव्ह लगेच. आता मी इन्स्टॉल केलेली असल्यामुळं परत इन्स्टॉल नाही करत आहे. ओके, ही झाली आपली सेव्ह फाईल. तर इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल ते. हे पाहिजे आहे teamviewer अकरा. ज्यावेळेस ते ओपन कराल तुम्ही त्यावेळेस अशा प्रकारे टॅब तुमच्यासमोर येणार आहे. आणि ज्यावेळेस इथं ग्रीन लाईट लागेल, हे बघा इथं, त्यावेळेस इथं तुमचा एक I D आणि एक पासवर्ड येतो आहे. हा I D आणि हा पासवर्ड तुम्ही फक्त मला सांगायचा आहे, कॉन्टॅक्ट करून मला माझ्याशी. त्यानंतर मी इथं बसून तुम्हाला तुमच्या जे काही अडचण असेल ते सोडवेन, जे मला येतं ते, किंवा तुम्हाला ज्या यादीमध्ये दिलेलं आहे ते मी तुम्हाला सांगेन की ते कसं करायचं ते. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता जर संख्या जर जास्त वाढली म्हणजे प्रश मागणी करणाऱ्यांची, तर मी काय करेन, इथंच ही आपली खंडागळे तेजल डॉट कॉम नावाची वेबसाईट आहे, इथं फ्रंट पेजलाच इथंच तुमचं नाव आणि दिनांक देईन मी, म्हणजे त्या दिवशी त्यांचं आपण पाहू काही प्रॉब्लेम असेल किंवा जे मला जमतं ते मी त्या हिशोबाप्रमाणे त्यांचं सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे. आणि दुसरा एक मुद्दा, जर काही दुसरे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही सुरुवातीला एकदा यूट्यूबवर तानाजी खंडागळे नावानं सर्च करा आणि हे व्हिडिओ पहा एकदा, म्हणजे काय होईल की त्याची पण गरज नाही बसणार. कधी कधी काय होईल, या ज्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत काही, त्या मी इथं मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवून त्याचे टाकलेले आहेत, किंवा मग इथं फ्रंट पेजला तुम्हाला सध्या इथं दिसत आहे तिथं, किंवा इथं यूट्यूबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं घेऊन जाईल ते आणि तुमचे प्रॉब्लेम असेही सॉल्व्ह होऊ शकतील. म्हणजे काही तेवढी गरज नाही पडणार. जर पडली तर एक फॉर्म देतो मी, त्या फॉर्मवर नोंदणी करा आणि मग त्या हिशोबाने आपण पाहूयात. ठीक आहे, ओके, thank you.